आरक्षणाच्या मुद्द्यावरती विधान परिषदेमध्येही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आज प्रचंड घोषणाबाजी झाली. या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी सव्वाच्या सुमाराला दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या गोंधळामध्येच आज सुमारे चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या. याआधी प्रश्नोत्तराच्या तासानंतर आरक्षणासंदर्भात काल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील सर्वपक्षीय बैठकीवरती विरोधकांनी बहिष्कार टाकल्याचं सांगत भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी टीका केली. विरोधकांनी आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी विरोधक आणि सत्ताधारी सदस्यांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. एकमेकांच्या विरोधात घोषणा देत दोन्ही बाजूंचे सदस्य हौद्यामध्ये उतरले आणि या गोंधळामध्येच उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी कामकाज सुरू ठेवायचा प्रयत्न केला, मात्र गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विधान परिषदेत आज सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या विशेष सत्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासह अन्य महत्त्वाच्या प्रश्नांवरती सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या स्वतंत्र प्रस्तावांवरती एकत्र चर्चा सुरू झाली. त्याची सुरुवात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. सरकारचा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठीचा दृष्टिकोनच सकारात्मक नाही, त्यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून न्यायाची अपेक्षा नाही अशी टीका त्यांनी केली. राज्य सरकार शेतकऱ्यांना हजारो कोटी रुपयांची मदत केल्याचा दावा करतं, तरीही शेतकऱ्यांच्या आत्महत्या का थांबल्या नाहीत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. हमीभावाची खात्री नाही, बियाण्यांचे आणि खतांचे वाढलेले भाव, दुष्काळ, अवकाळी पाऊस यामुळे राज्यातला शेतकरी त्रस्त आहे, मात्र सरकारची मदत आणि अनुदान त्यांच्यापर्यंत पोहोचलेलंच नाही असं विरोधी पक्षनेते म्हणाले. राज्यातल्या सरकारनं शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी तळमळीनं भूमिका घेतली आहे असं रासपचे महादेव जानकर यांनी या चर्चेत सांगितलं. शेतकऱ्यांना अधिकाधिक दिलासा देण्यासाठी सरकारचा प्रयत्न दिसून येतोय असं ते म्हणाले. विरोधक केवळ सरकारवरती टीका करतात, मात्र राज्य सरकार कृषी क्षेत्रामध्ये करत असलेलं काम प्रशंसनीय आहे असं भाजपच्या प्रसाद लाड यांनी सांगितलं. मुंबईतल्या रस्ते काँक्रिटीकरणाच्या पहिल्या टप्प्यातल्या कामांच्या निविदा प्रक्रियेमध्ये कोणतीही अनियमितता झालेली नाही असं स्पष्ट करत प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी विरोधकांचे याविषयीचे आरोप फेटाळून लावले.